जे विद्यार्थी उशिरा जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा अगदी थोडक्यात माहिती देतो आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वस्ती या शाळेची जे नवोदय परीक्षेची तयारी करत आहेत आणि शिशोवटी परीक्षेची तयारी करत येत आहात त्यांच्यासाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच अगदी मोफत स्वरूपात येत आहोत आणि त्याचे दररोज लाईव्ह लेक्चर या ठिकाणी होणार आहेत विद्यार्थ्यांना प्रत्येक घटकावर आपण सराव टेस्ट उपलब्ध करून देणार आहोत या स्वरूपात देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत तर अशा प्रकारची ही बॅच आपली सॉरी सुरू झालेली आहे आपण दोन तारखे रोज लाईव्ह लेक्चर सुरू केलेले आहेत त्याचा हा तिसरा दिवस आहे आपल्या समुदारा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आणि त्यावर आणि मध्ये त्या प्रश्नाची उत्तर तुम्ही शिकायची आपल्या समोर लगेचच उतारा क्रमांक सहा शो होणार आहे तो उतारा व्यवस्थित काळजीपूर्वक आणि त्यावरील प्रश्नाची उत्तरं आपण या चार्ट तुम्हाला नोंदवायची आहेत का सर्वांनी उतारा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून घ्या तुमच्यासाठी एक, एक मिनिटाचा ते दीड मिनिटाचा वेळ देतोय तेवढ्या वेळात तुम्ही हा उतारा वाचून घ्या जे विद्यार्थी अजूनही जॉईन झाले नाहीत असाला तुमचे मित्र असतील तर त्यांना फोन करा त्यांच्यापर्यंत लिंक जर गेलेली नसली शेअर केलेली नसली तर ही लिंक त्यांच्या पर्यंत शेअर करा आणि त्यांनी तासाला जॉईन व्हा झाला वाचून सर्वांचा उतारा उतारा एक अर्धा मिनिटात उतारा वाचतो पुण्यात सगळ्यांनी लक्ष द्या शरीरात घेतलेल्या अन्नावर आतड्यात रासायनिक क्रिया होऊन ते अन्न आतड्यात शोषून घेण्या योग्य होते हे अन्न मग

शरीराच्या त्वचे खाली साठवली हो जाते आपण उपाय करतो तेव्हा अन्नाची जागा हा मेद भरून काढतो परंतु हा प्रकार नेहमी चालू ठेवल्यास अशक्त येते म्हणूनच शरीरात लगेच तुमच्या समोर हा प्रश्न पहिला मी शेअर केलेला आहे प्रश्न पहिला तुमच्या समोर आलेला आहे पहिला प्रश्न असा आहे अन्न आता शोषण योग्य केव्हा होते बघा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे अन्न शोषण योग्य आता हा पहिला प्रश्न सर्वांनी वाचा आणि त्या प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवा चला वैष्णव कृष्णा श्रावणी ईश्वरी या प्रश्नाचं अचूक उत्तर सर्वांनी नोंदवलेलं आहे अभिनंदन सर्वांचं वसुधा सर्व मुलांनी या सोषण्यायोग्य केव्हा होते याच उत्तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर अन्न आतड्यात शोषलं लगेच दुसरा प्रश्न तुमच्या समोर शो करत आहे सर्वांचं यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन सृष्टी अने पण उत्तर दिलेलं आहे पण तो सृष्टी तू उतारा कदाचित व्यवस्थित वाचला नसेल उत्तर चुकलेलं आहे सृष्टीच हा या प्रश्नाचं उत्तर आहे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे का बरोबर आहे यकृतात अन्न कोणत्या रूपात साठवले जाते या प्रश्नाचं उत्तर द्या चला नोंदवा उत्तर यकृतात अन्न कोणत्या रूपात साठवले जाते पर्याय क्रमांक ए मेद पर्या क्रमांक बी उष्णतेचा पर्याय क्रमांक सी साखर आणि पर्याय चरबी या प्रश्नाचं उत्तर नोवायचंय तुम्हाला सृष्टी प्रशांत ओम वैष्णवी वसुधा सर्वांचं उत्तर योग्य आहे का पुढचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होणार आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होणार आहे प्रश्न क्रमांक तीन शारीरिक हालचाली न झाल्यास साखरेचे काय होते बघा शारीरिक हालचाली न झाल्यास साखरेचे काय होते नोंदवा उत्तर कृष्णा खाडेने उत्तर नोंदवलेलं आहे वैष्णवी प्रशांत ओम सर्वांनी उत्तर नोंदवलेलं आहे उत्तर आहे भागवत सानप ने उत्तर नोंदवलेलं आहे छान सर्वांचं अभिनंदन अचूक उत्तर दिलेलं आहे तुम्ही शारीरिक हालचाली न झाल्यास साखरेचे काय होते मेद स्वरूपात त्वचे खाली साठवली जाते ही जी साखर आहे स्वरूपात आपल्या त्वचे खाली साठवली जाते आणि आपण म्हणतो मग आपलं फॅट वाढलेला आहे बऱ्याच जणांचं बघता तुम्ही त्यांचं फॅट वाढलेला असतं तर त्याचं काय होतं शारीरिक हालचाली न केल्यामुळं ती फॅट वाढते पा तर याच उत्तर पर्याय क्रमांक बी हे अचूक उत्तर आहे जे की बऱ्याच जणांनी शेअर केलेला आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शेअर होणार आहे पुढचा पर्याय प्रश्न क्रमांक चार हा तुमच्या समोर शेअर होत आहे प्रश्न क्रमांक चार वृद्धी कमी करण्याचा खात्रीचा उपाय कोणता वृद्धी वृद्धी कमी करण्याचा वृद्धी म्हणजे वाढ असत बर का वृद्धी या शब्दाचा अर्थ होतो वाढ वृद्धी कमी करण्याचा खात्रीचा उपाय कोणता सर्व पर्याय वाचा आणि अचूक उत्तर नोंदवा आता हा प्रश्न मात्र थोडासा होणारा प्रश्न आहे कधी कधी काही जण लगेच उत्तर नोंदून मोकळे होतात तर सर्व पर्याय अचूक वाचा आणि मग उत्तर नोंदवा वैष्णवी ओम ईश्वरी शिवानी प्रांजली समृद्धी संस्कृती नोंदवा सर्वांचे उत्तर नोंदवा काही जणांचे उत्तर नोंदवलेले आहेत काही जणांनी उत्तर नोंदवलेले नाहीत उत्तर नोंदवताना तुम्हाला तुमच्या युट्यूब तुम्ही जिथं पाहता तिथं चॅट नावाचं ऑप्शन आहे पहा त्या चार्ट मध्ये उत्तर नोंदवायचं आहे या तुम्ही क्लिक केलं की तुमच्या समोर तो चार्ट बॉक्स ओपन होतो आणि त्या ठिकाणी ते उत्तर तुम्हाला नोंदवता येते बऱ्याच जणांना उत्तर अजून नोंदवता येत नाहीत पहा ते नुसतं पाहतात परंतु उत्तर त्यांना नोंदवता येत नाही तुमच्या समोर जो युट्यूब आपण पाहतोय हो त्या बॉक्स मध्ये तिथं लाईव्ह चॅट नावाचं ऑप्शन असत आणि तिथं सगळ्यात खाली शेवटी चॅट येत पहा त्या वर तुम्ही जर टच केलं तर लगेच तुमचं जे कीबोर्ड आहे या कीपॅड आहे तुमच्या मोबाईलचं ते ओपन होत आणि त्यातून तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर आहे ए असेल बी असेल सी असेल हे तुम्ही नोंदवू शकता आताच्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी नोंदवलेलं आहे मेदवृद्धी कमी करण्याचा खात्रीचा उपाय आहे गरजे एवढे अन्न खाणे खूप व्यायाम करणे हे दोन्ही योग्य आहेत आणि हे दोन्ही उत्तर योग्य आहेत म्हणजे पर्याय क्रमांक सी योग्य आहे पर्याय एक व दोन योग्य अशा प्रकारचे प्रश्न आपल्या परीक्षेत विचारले जातात आपण जर घाई उत्तर वाचला तर आपण फक्त हे उत्तर नोंदून मोकळं होतो बरोबर आहे कदाचित काही जण बी उत्तर नोंदवून आहे परंतु ए आणि बी हे दोन्ही उत्तर म्हणून हे दोन्ही उत्तर असणारा पर्याय आहे सी म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चला या उत्तरावरचा शेवटचा प्रश्न तुमच्या समोर लगेच शो होत आहे तो प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नाचं उत्तर द्या साखरेचे ज्वलन कशासाठी होते साखरेचे ज्वलन कशासाठी होते प्रश्न क्रमांक पाच हा प्रश्न थोडासा चॅलेंजिंग प्रश्न आहे पा चला या प्रश्नाचं उत्तर नोंदवा सृष्टी नोंदवायचं उत्तर सर्वांनी कृष्णा छान बऱ्याच जणांचं उत्तर अचूक आलेलं आहे पहा बऱ्याच जणांचं उत्तर अचूक आहे म्हणजे तुम्ही उत्तरा काळजीपूर्वक वाचले या प्रश्नाचं अचूक उत्तर है। सांगू का झालंय सगळ्यांचं नोंदून उत्तर या प्रश्नाचं ए बी सी हे उत्तर नोंदवू शकतात का तर आपला हा उत्तरा क्रमांक चार सॉरी सहा पूर्ण झालेला आहे उत्तरा क्रमांक सहा पूर्ण झालेला आहे सर्वांना पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो दररोज आपले हे लाईव्ह लेक्चर असेच सुरू राहणार आहे आणि दररोजच्या लाईव्ह लेक्चरची लिंक मिळण्यासाठी तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि हा जो चॅनल आहे युट्यूबचा याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आयकॉन आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही हा क्लास वेळेत जॉईन करू शकाल यासाठी फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्रॉम ग्रुप जॉईन करायचा आहे या पीडी या सर्व लेक्चरच्या एफ स्वरूपातील नोट्स देखील टेलिग्राम ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला मिळणार आहे म्हणून तुम्ही टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा यानंतर